गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक Janardan Sonawane, A P I Mali आणि त्यांच्या टीमनं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर दोन चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वये तन्वीर अहमदवर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर चार गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा एम डी मेफेड्रॉन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, त्या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सर, अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामध्ये देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.
तर चार चाकी गाडी आहे, त्यामध्ये लोगो वापरला गेला नाही, महानगरपालिकेने. त्या अनुषंगाने काय तपास?
हा, त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
काय राजकीय कनेक्शन आहे असं अं, काय
त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास सुरू आहे.
सर, आरोपींचं बॅकग्राऊंड काय, मूळचे आरोपी कुठले आहेत आणि याच्या आधी देखील त्यांनी असे प्रकार केलेले का?
तन्वीर अहमद हा राहणारा मुंब्रा ठाण्याचा आहे. महेश देसाई हा राहणारा विठ्ठलवाडी उल्हासनगर येथील आहे. त्याचं मूळ गाव जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. या दोन्ही आरोपींवर एन डी पी एस अंतर्गत पूर्वी गुन्हे दाखल आहेत. एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत, दुसऱ्या आरोपीवर चार गुन्हे दाखल आहेत.
सर, एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आहे एमडीचा साठा या ठिकाणी यांच्याकडनं जप्त केला आहे. नेमकं यामध्ये कुठल्या मोठ्या प्रमाणात रॅकेट आहे का किंवा यांच्या पाठीशी अजून कुठल्या मोठ्या भूमिका भूमिका हात आहे का, याबद्दल काय माहिती?
त्या अनुषंगाने गुन्हे शाखा सदरचा एम डी पदार्थ कुठे बनवला, त्याचबरोबर या एकूण ड्रग सिंडिकेटमध्ये कोण पेडलर सामील आहेत, त्याच्यानंतर तो कुठे खरेदी आणि विक्री करणार होते, त्या अनुषंगाने आम्ही अजून कोण आरोपी निष्पन्न होतात का त्या अनुषंगाने देखील तपास करत आहे.
सर, मुंब्रा भागामध्ये अनेक वेळा एमडीचे जे आहेत अ, सेवन करणारे देखील आढळले जातात, त्यांना देखील पकडलं जातं आणि आरोपी मुंबईतून पकडला गेला आहे.
त्या अनुषंगानं
काय त्याबद्दल काय मुंबईचं कनेक्शन कसं?
तन्वीर अहमद अन्सारी हा जो राहणारा आरोपी आहे हा मूळ मुंब्र्याचा आहे, ठाणे जिल्ह्यामधला. त्याच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या सहकार्यामध्ये अजून कुठे ड्रग वितरण झालेलं आहे का, ड्रगची खरेदी विक्री झालेली आहे का, त्याच्या संपर्कात कोण आरोपी आहेत, कोण इसम आहेत, त्याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहोत.
सर, हे ड्रग्ज जे गाडीतनं घेऊन जायचे ह्यासाठी गाडीमध्ये काही विशेष कप्पा बनवलेला होता की कशामध्ये हे ड्रग्ज होते, पोलिसांना कसे निष्पन्न झाले, ड्रग्ज की वरच ठेवलेले होते आणि ह्यामध्ये फक्त दोन गाड्यांमध्ये दोनच ड्रायव्हर होते की अजून काही व्यक्ती होते ह्यामध्ये सोबत?
त्या अनुषंगानं पोलीस शिपाई अमोल इंगळे आणि प्रशांत राणे यांना खबर मिळालेली होती की दोन गाड्यांमध्ये एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी भिवंडीमध्ये येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही सापळा कारवाई आयोजित केली. मी सांगितल्याप्रमाणे ते ती वाहनं कोणाच्या मालकीची आहे, ते वाहनांवर स्टिकर जे लावलेलं आहे त्याचा कुठलं काय कोणाशी संबंध आहे का, त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत. ठीक आहे.
ओके.